pandharpur तालुक्यातील जवळपास 65,000 महिलांच्या खात्यात मुख्यमंत्री ladki bahin योजनेचे पैसे जमा झालेत. स्वातंत्र्यदिनी खात्यात 3,000 रुपये आल्यामुळे महिलांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. महिलांनी साखर वाटून आनंद व्यक्त केलाय. मुख्यमंत्र्यांनी स्वातंत्र्य दिनाच्या या शुभेच्छाच दिल्या आहेत असा त्यांच्या भावना आहे. आढावा घेतलाय माऊली डांगे यांनी.
काय सांगाल, आज तुम्हाला पैसे जमा झाले?
खूप आनंद झालाय. खरं म्हणजे सख्या भावापेक्षा हे केल्यामुळं जास्त आनंद झाला. आता राखी पौर्णिमा 2 दिवसावर आली, त्यामुळे ही आम्हाला ओवाळणी म्हणूनच मिळाली, घेतली आम्ही. ही अशीच योजना चालू राहावी एवढीच आमची सदिच्छा.
तुला आता युवा पिढी आहे, त्याला आता 3000 रुपये जमा झाले आहेत.
हो, मी तर शिक्षणासाठीच वापरणार आहे पैसे, कारण की मला गरज आहे ना त्यासाठी, आणि मला आनंद पण फार झाला आहे. ही योजना चालू राहिली पाहिजे एवढंच माझं बोलणं.
आता विरोधक असा आरोप करतायत की ही मुख्यमंत्री ladki bahin योजना जी निधी तुम्हाला मिळतो दर महिन्याला 1500 रुपये, ते परत जाणार आहेत असं सांगतायत, काय वाटतं तुम्हाला?
नाही, आम्हाला जसं मुख्यमंत्र्यांनी ladki bahin मानले तसं त्यांनी बहिणीला अर्धवट सोडणार नाहीत. त्यांनी पूर्ण सहकार्य करून ही योजना चालू ठेवतील आणि असंच सहकार्य करतील. हे नवीन पिढीसाठी उपयोगी येईल, आमच्या मुलांच्या शिक्षणासाठी किंवा घरगुती प्रत्येक कोणत्याही कार्यासाठी हे पैसे उपयोगी येतील. त्यांनी ही चालू ठेवावी अशी मागणी.
एकात्मिक बाल विकास अधिकारी आपल्याबरोबर नागणे साहेब आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की साहेब काय सांगाल की किती महिलांना याचा लाभ मिळाला आणि किती लाभार्थी आहेत?
जवळपास pandharpur तालुक्यामधून आपल्याकडे 90,000 पात्र महिला आहेत. त्यापैकी 85,000 महिलांनी ऑनलाईन ॲप्लिकेशन केलं आपल्याकडे. त्यापैकी आपण 65,000 महिलांना अप्रूव्ड पण केलेलं आहे, जे की त्यांना आज रोजी लाभ 65,000 महिलांना मिळू शकतो आहे आपल्याकडनं, म्हणजे मिळाला पण आहे. त्यापैकीच ह्या महिला आहेत. मुख्यमंत्री ladki bahin योजनेअंतर्गत जे लाभ मिळाला आहे त्याचं समाधान व्यक्त केलेलं आहे स्वतःहून येऊन कार्यालयामध्ये. त्यांना त्यांच्या घरगुती कामासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी ह्या निधीचा निश्चितच लाभ होतो.
Mauli Dange, Pudhari news, Pandharpur.